विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या नात्याबद्दल समाजात काही रूढ संकेत आहेत. ते संकेत मोडून एखादा शिक्षक आणि विद्यार्थ्याचं नातं जेव्हा वेगळंच वळण घेतं तेव्हा त्यावर चर्चा तर होणारच. शाळेची मुख्याध्यापिका आणि विद्यार्थ्याचं एक रोमॅन्टिक फोटो सेशन नुकतंच इंटरनेटवर व्हायरल झालंय आणि त्यावरून चर्चांना उधाण आलंय. लाईव्ह हिंदुस्तान ने याबाबतचं वृत्त प्रसिद्ध केलंय. ही घटना बेंगळुरूमधली आहे. या फोटोशूटमध्ये दिसणारा विद्यार्थी 10वीत शिकतो. विद्यार्थी आणि त्याच्या शाळेच्या मुख्याध्यापिकेने सहलीला गेले असताना कुठल्या तरी सिनेमातल्या प्रसंगाची नक्कल करणारं फोटोशूट केल्याचं समोर आलंय. हे फोटो व्हायरल झाल्यामुळे विद्यार्थ्याचे पालक अक्षरशः हैराण झालेत. हे फोटो समोर आल्यानंतर मुख्याध्यापिकेचं निलंबन करण्यात आलंय आणि तिची चौकशीही सुरू असल्याचं समजतंय. इंटरनेट सारख्या माध्यमांच्या उपलब्धतेमुळे कित्येक अनावश्यक गोष्टी नको त्या वयातच मुलांसमोर येत आहेत. त्यामुळे मुलं भरकटण्याचं आणि हट्टी दुराग्रही होण्याचं तसंच मानसिक आजारांना बळी पडण्याचं प्रमाणही जास्त आहे. त्यामुळे समाजासमोर एक नवीनच चिंता उभी राहिली आहे. वयात येणाऱ्या मुलींप्रमाणेच मुलांशीही पालक आणि शिक्षकांचा संवाद अत्यंत महत्त्वाचा आहे. तो यासाठी पण तो संवाद साधताना ती भरकटणार नाही हे पाहणंही आवश्यक आहे. पालकांव्यतिरिक्त मुलं सर्वाधिक वेळ शाळेत आपल्या शिक्षकांबरोबर असतात. मुलांवर शिक्षकांचा प्रचंड प्रभावही असतो. पण आता शिक्षक आणि विद्यार्थी हे नातंही अशी वळणं घेत असेल तर मुलांना शाळेत पाठवतानाही पालक चिंताग्रस्त राहतील हे नक्की.